नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी पाचवर प्रेक्षक वर्ग प्रचंड नाराज झाला असून आपली संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत आहे. आधी राडा मग मिठी, निक्की अरबाज पुन्हा एकत्र, नव्या गेम प्लॅनला सुरुवात तर नाही करत, असा सवाल प्रेक्षक वर्ग विचारत आहे. सध्या बिग बॉसच्या घरातील निक्की आणि अरबाजची मैत्रीला प्रेक्षक खूप मिस करत आहे. गेल्या काही दिवसांपासून निक्की आणि अरबाजमध्ये दुरावा आल्याचं पाहायला मिळत आहे. या दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झाले आणि त्यांनी बोलणे बंद केले, पण आता निक्की आणि अरबाज एकत्र आल्याचं पाहायला मिळत आहे. अरबाज निक्कीचं नक्की चाललंय तरी काय, हा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. हा त्यांचा नवा गेम प्लॅन तर नाही, असा प्रश्न प्रेक्षकांना आता पडलेला आहे. त्यामुळे प्रेक्षक वर्ग प्रचंड नाराज असून आपली संतप्त प्रतिक्रिया सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त करत आहे. बिग बॉस मराठीचा नुकताच नवीन प्रोमो समोर आला आहे. हा प्रोमो खूप खास आहे. या प्रोमोमध्ये अरबाजने काचेवर I miss you असे लिहून त्यापुढे सुंदर हार्ट देखील काढताना दिसत आहे. निक्कीची अरबाजला खूप आठवण येत असल्याचं पाहायला मिळत आहे आणि प्रोमोमध्ये निक्की आणि अरबाज एकमेकांना हग करताना देखील दिसत आहे. दोघांमधील दुरावा कमी होताना या प्रोमोमध्ये दिसत आहे आणि त्या दोघांना दुरावा सहन होत नसल्याचं प्रोमोमधून स्पष्ट होत आहे. हा प्रोमो पाहून संपूर्ण महाराष्ट्र भडकला आहे आणि बंद करा हा फालतू शो, हे कुटुंबासोबत बघणं योग्य आहे का, असा प्रश्न चाहत्यांनी उपस्थित केला आहे. त्यामुळे हा शो बंद करा अशी मागणी देखील प्रेक्षकांकडून येत आहे. तर मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणावर आपले काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.